नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी प्रथमेश माने, सह्याद्रीचा ट्रेकर, Maharashtra मधून. Welcome to my YouTube channel Prathamesh Mane Vlogs. तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा. खूप चांगले चांगले व्लॉग्स आहेत अ, हिंदी आणि मराठीमध्ये, तुम्हाला नक्की आवडतील. मला ड्रोन शॉट्स खूप आवडतात शूट करायला, सो मी ड्रोन शॉट्ससुद्धा अ, सगळ्या व्लॉग्समध्ये यूज केलेले आहेत. हा सह्याद्री आहे, तहानलेला, आपण सांडलेल्या व आपण गनिमाच्या काढलेल्या रक्ताचा. पृथ्वीच्या अंतापर्यंत सह्याद्री आपल्याला शौर्याची, पराक्रमाची गाथा सांगत राहणार. हा तोच भगवा आहे जो एकेका काळी मुघल, आदिलशाह, निजाम, इंग्रज, डच, पोर्तुगीज यांच्या छाताडात रोवून ताट मानेने उभा राहिला. तो आज देखील तसाच उभा आहे, घेरलेला आहे सह्याद्रींनी, सह्याद्रीच्या उंचच उंच शिखरांनी, पण तरी ताट आहे, कारण त्या भगव्याला शिवछत्रपतींनी कधीच वाकायचं नाही हे शिकवलंय. देवरक्षणासाठी, देशरक्षणासाठी आणि धर्मरक्षणासाठी हा भगवा असाच फडकत राहिला पाहिजे. हा सह्याद्री आज देखील स्फूर्ती देतो. या कणखर सह्याद्रीत बागडतात ते कणखर लोकच. असेच आमच्याबरोबर एक आलेले सत्तावन्न वर्षाचे कणखर मानसिकतेचे काका आहेत. त्यांना आम्ही प्रेमाने पेडणेकर काका बोलतो. हा त्यांचा पन्नासावा ट्रेक, वय त्यांचं सत्तावन्न, पण आत्मविश्वास आणि कणखरपणा यामध्ये ते आम्हाला खूप मागे टाकतात. हा vlog त्यांच्यासाठी, आजच्या व्लॉगचे तेच हिरो. ते म्हणत होते हा त्यांचा पन्नासावा ट्रेक. कुठल्याही क्षणाला आम्हाला असं वाटलं नाही की त्यांना कुठेही भीती वाटली. इतक्या सहजरित्या त्यांनी valley क्रॉसिंगची सुरुवात केली. असं म्हणतात रायलिंग पठार आणि लिंगाणामधली valley ही Longest valley आहे आणि त्यामुळे ही valley crossing longest valley crossing होते. हा जो प्रवास आहे तो जवळपास सात ते आठ मिनिटाचा आहे, पण काका खूप मजा घेत हा प्रवास करत होते. ड्रोन पाहून तेवढेच उत्साही देखील होत होते आणि त्यांना ह्यावेळीस एक नवीन जादू दिसणार होती, ती म्हणजे त्यांच्या पाठीवर लागलेला इन्स्टा थ्री सिक्स्टी. ते ड्रोन शॉटपेक्षा जास्त एक्साइट झाले जेव्हा त्यांनी हा फुटेज इन्स्टा थ्री सिक्स्टीचा बघितला.
या इन्स्टा थ्री सिक्स्टीचे फुटेज तुम्हाला आत्ता दिसत आहेत. वय वर्ष सत्तावन्न, पण एनर्जी जसं मी आधी म्हटलं आमच्यापेक्षा पुढची. कुठल्याही ट्रेकबद्दल सांगितलं तर माणूस तयार. फक्त एवढंच सांगा किती वाजता आणि कुठे भेटायचं आहे, पेडणेकर काका आमच्या आधी पोचणार. पण valley Crossing वेळीस जे मला अनुभवायला भेटलं काकांबद्दल ते काहीतरी वेगळंच आणि विलक्षण. काकांना कुठल्याही पद्धतीचं दडपण नव्हतं, कारण त्यांनी आधी जीवधन आणि वानरलिंगीमधला valley Crossing केलेला होता, त्यानंतर रॅपलिंग देखील केलेलं होतं. त्यामुळे जणू कमांडच आलेली त्यांना ह्या ॲक्टिव्हिटीजवरती. Valley Crossing तर त्यांनी सहजरित्या केली. वाटेतच त्यांना कोणतरी दिसलं, त्यांना त्यांनी ओरडून सांगितलं की त्यांचा व्हिडिओ काढा. इतका उत्साही माणूस आजपर्यंत मी पाहिला नव्हता. पण काकांबरोबर हे क्षण अनुभवायला जाम मजा आली. आम्ही रात्रीचा प्रवास करून नसरापूरजवळ पोचलो होतो. पहाटेचे वेल्हे गावाजवळ पोचलो, जे तोरण्याचे बेस विलेज. समोर तोरणा देखील दिसू लागला होता जेव्हा आम्ही मोहरी गावाजवळ पोचलो. मोहरी हे गाव बेस विलेज, जिथून लिंगाण्याचा ट्रेक सुरू होतो. जास्त कुठेही चढाई किंवा उतराई नाही, सपाटीवरच तुम्हाला एक तास चालावं लागतं. जवळपास अर्धा तास पुढे चालत जाताच आम्हाला लिंगाणा दिसू लागला. लिंगाणा कधीही पाहिला तरी विलक्षणच वाटतो आणि त्याबद्दल आदर देखील खूप आहे. हा किल्ला शिवरायांच्या न्यायनीतीसाठी महत्त्वाचा किल्ला आहे, कारण हे स्वराज्याचे कारागृह. माझं हे निरीक्षण आहे, लिंगाणा रायगडाच्या जवळ असल्यामुळे इथे कारागृह निर्माण केलं. जेव्हा कुठलाही खटला चालू असेल राजदरबारात तेव्हा कैदींना इथे ठेवत असतील आणि जेव्हा त्यांच्यावरती खटला चालू होत असेल त्या दिवशी त्यांना लिंगाण्यावरनं खाली उतरवून रायगडाकडे नेत असतील. न्यायनिवाडा झाला की शिक्षेची अंमलबजावणी केली जात असेल. रायलिंग पठारावरती यायची ही माझी तिसरी वेळ, पण इथे आल्यानंतर तुम्हाला चटकच लागते. तुम्ही दरवर्षी ठरवता की मी पुढच्या वर्षी नक्की येणार.
जी ॲक्टिव्हिटी पेडणेकर काकांनी आत्ता अनुभवली ती पूर्ण झाली लिव्हिंग the adventure ग्रुपच्या मदतीने. या ग्रुपचे लीडर आहेत तुषारदादा आणि अनंत मरगळे. या दोघांचे पण इंस्टाग्राम हँडल आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स मी माझ्या यूट्यूब व्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो आहे. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते नवीन येणाऱ्या इव्हेंटबद्दल तुम्हाला गाईड करतील. हा जो ग्रुप आहे लिव्हिंग the adventure, हा वेल सर्टिफाईड माउंटेनियर्सचा ग्रुप आहे. खूप चांगलं आणि उच्च प्रशिक्षण घेऊन आलेले आहेत ते गिर्यारोहणाचे. पूर्ण ॲक्टिव्हिटी इनिशिएट व्हायच्या आधी पूर्ण सेटअप एक दिवस आधी केला जातो. ह्यांची पूर्ण टीम एक दिवस आधी येते, पूर्ण सेटअप एस्टॅब्लिश करते, क्रॉस चेक करते, स्वतः उतरून जे काही गरजेचे प्रिकॉशनरी मेजर्स आहेत ते घेतले जातात आणि त्यानंतरच इनिशिएट केला जातो इव्हेंट. त्यामुळे पार्टिसिपंट्सना कुठल्याही प्रकारचा धोका राहत नाही. मी कुठलीही ॲक्टिव्हिटी करायला आज आलो नव्हतो. मला फक्त दर्शन घ्यायचं होतं ते दुर्गदुर्गेश्वर रायगडाचं व लिंगाण्याचं. ह्या रायलिंग पठारावरनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे तर ती raigad दिसते. हा समोर raigad, हा समोर लिंगाणा आणि ह्यामुळे या जागेला म्हणतो आपण रायलिंग पठार. समोर दिसतो कोकण दिवा, कावल्या बावल्याची खिंड आणि त्याच्याच पलीकडे तुम्हाला कुंभेचा धबधबा आहे, सप्तकुंड आहे, चन्नाट वॉटरफॉल्स ज्याला आपण म्हणतो, जो माझा रिसेंटली vlog झाला. सो अशा काही सुंदर गोष्टी ह्या जागेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. गेल्या वेळेस जेव्हा मी पहिला vlog बनवलेला त्यावेळेस आम्ही ह्या टेकडीवरती जाऊन बसलेलो वरती आणि वरनं आम्ही ड्रोन सोडलेले आणि वरचा vlog बनवलेला तो. सो आज मी विचार केलेला की पठारावरती येईन. सो पठारावरनं जो दृश्य होतं लिंगाण्याचा ते अप्रतिम होतं. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा लिंगाणा आहे. लिव्हिंग the ॲडव्हेंचर्सनी आजचा जो इव्हेंट आहे, आजची जी ॲक्टिव्हिटी आहे ती एक्झिक्यूट केलेली, खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि त्यामुळे मी नक्की सजेस्ट करीन. आज मला काही इव्हेंट करायचा नव्हता, सो मी एका झाडाखाली बसलेलो. इथे पठार असल्यामुळे खूप चटके बसतात, ऊन असतं, पण आज जवळपास बारा वाजतासुद्धा गार वारं वाहत होतं आणि खूप मस्त वाटत होतं. मी या झाडाखाली थांबलेलो आणि खूप सुंदर अशी जागा आहे, मी तुम्हाला दाखवेन. खडकावरती इथे बसायला मस्त जागा आहे आणि आता ऊन आलेलं आहे आणि समोर जे दृश्य आहे इथे झोपून झाडाखाली निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला लिंगाणा दिसतो, छत्रपतींच्या रायगडाचं सिंहासन दिसतं, किल्ले raigad, आणि एक सुंदर झाडाखाली मस्तपैकी असं मनमोहक वातावरणामध्ये इथे आराम करायला खूप मस्त वाटतं. जे valley Crossing करून गेलेले पेडणेकर काका, विजय आणि सचिन यांना रॅपलिंग करून खाली उतरावे लागले. खालच्या खिंडीतनं त्यांना रायलिंग पठाराचं ट्रॅव्हर्स मारून बोराट्याची नाळ चढावी लागली. बोराट्याची नाळ मी आधी पण चढलेलो, त्यामुळे मला ती माहिती होती, खूप थकवणारी आहे.
जेव्हा मी लिंगाणा केलेला त्यावेळेसच मी बोराट्याची नाळ अनुभवलेली आणि तिकडे बरीच दमछाक होते. पण मी जेव्हा चढलेलो तेव्हा रात्रीची वेळ होती, पण आज पेडणेकर काका जेव्हा वरती आले तेव्हा दुपारचे बारा वाजलेले. बोराट्याची नाळ वर चढून आल्यानंतर काकांचा अनुभव ऐकत होतो. सूर्य डोक्यावर असल्यामुळे खूप दमछाक झाली, काकांची पण आणि विजयची पण. अर्धा तास पाऊण तासाचा आराम करून आम्ही पुन्हा निघालो मोहरी गावाकडे. रायलिंग पठार झाला होता, लिंगाणाची valley crossing देखील झाली होती. अनुभव तर चांगला होता, मजा तर खूप आलेली. आता निघालेलो आम्ही आमच्या परतीच्या वाटेकडे. हे काही ड्रोन शॉट्स आहेत जे मी फावल्या वेळामध्ये घेतलेले. मला ड्रोन उडवायला खूप मजा येते, पण त्याहूनही मजा येते ड्रोन उडवून झाल्यावर व्हिडिओज पाहायला. एक नवीनच पर्स्पेक्टिव्ह आपल्याला दिसून येतो. एकदा का तुम्ही सह्याद्रीत जन्म घेतला की तुमचं सह्याद्रीशी नातं आणि भगव्याशी नातं नेहमीच घट्ट राहतं. हा होता आमचा valley क्रॉसिंगचा अनुभव. भेटूया परत नवीन ठिकाणी नवीन अनुभवासकट. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.